श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज डिसेंबर जात असताना नामाची अत्यंत गरज आहे परमार्थ साधण्यासाठी मोठी उदार वृत्ती आवश्यक आहे थोर मनाच्या माणसालाच परमार्थ साधतो जो पंत असेल तो संत बनेल प्रापंचिक माणसाने घरामध्ये असलेल्या सर्वच्या सर्व वस्तू टाकू नये ही गोष्ट खरी पण प्रसंग आला तर सर्व देण्याची मनाची तयारी असली पाहिजे हेही खरे खरोखर भगवंताला सर्व देण्यापेक्षा स्व द्यायला शिका स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालेल कारण ते आपले आपल्या मालकीचे राहतच नाही उलट सर्व देऊन स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचे समाधानही मिळत नाही भगवंताला स्व देणे म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस आपल्या मनामध्ये ठेवणे होईल वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यवसान कर्मठपणामध्ये होते शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडल्या कारणाने वैदिक कर्मे जशी व्हायला पाहिजे तशी होत नाहीत म्हणूनच आपण कर्ममार्गाने जात असता कर्माची पूर्तता होण्यासाठी आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे कर्ममार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणे हेच सर्वस्व आहे अशी जी कर्मटपणाची भावना उत्पन्न होते त्याबद्दल माझा आक्षेप आहे एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल आणि संयमाबद्दल मला आदरच आहे एक रामनाम घेतले म्हणजे सर्व धर्मवंदने मा होतात हा समज खरा नाही परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असताना नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते इतकेच नव्हे तर पूर्ण चित्तशुद्धी होऊन कर्म गळून गेल्यानंतर फक्त नामच शिल्लक राहते आणि भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते रामनाम हा नुसता असे नव्हे तर तो सिद्ध मंत्र आहे तो भगवंतापर्यंत नेतो नव्हे तो, तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पहावे रामनाम हा देहबुद्धी जाळणारा अग्नी आहे रामनाम हे ओंकाराचेच स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे श्री शंकरापासून ते श्री समर्थांपर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जग जो करील त्याला देवतेचा अनुभव आल्यापासून राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा नाम घेत असता जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरोसा ठेवावा आजचे बोधवचन नामाकरता नाम घ्या की त्यामध्ये की ज्यात राम आहे हे नक्की कळेल जय जय रघुवीर समर्थ